नमस्कार. चला, आज एका अशा गोष्टीबद्दल बोलूया जी आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे. ती म्हणजे आपली भाषा. आपण थेट मराठी भाषेच्या मुळाशी जाणार आहोत आणि तिची ओळख करून घेणार आहोत. आपण रोजच बोलतो, लिहितो, सगळं करतो. पण कधी असा विचार मनात आलाय का की ही भाषा म्हणजे नक्की आहे तरी काय आणि आली कुठून ही? अरे वा, खूपच छान प्रश्न. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर भाषा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपले विचार, आपल्या भावना, आपले अनुभव इतरांपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे, एक टूल आहे. आणि यात एक गंमत आहे. भाषा हा जो शब्द आहे ना, तो संस्कृतमधल्या भाष या धातूपासून आलाय आणि त्याचा अर्थच आहे बोलणे. पण भाषा म्हणजे फक्त बोलणं नाहीये हां, ती त्यापेक्षा खूप जास्त आहे. ती एक प्रकारची सांकेतिक प्रणाली आहे, एक कोड लँग्वेजेस म्हणा ना. स्वतःला व्यक्त करण्याचं म्हणजे आत्मविष्कार करण्याचा सगळ्यात भारी माध्यम आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भाषा ही नदीसारखी असते, वाहती, सतत बदलणारी. विचार करा, आज आपण किती सहज कूल किंवा ब्रो असे शब्द वापरतो. काही वर्षांपूर्वी हे शब्द नव्हते. हाच तो बदल, हाच तो भाषेचा प्रवाह. अच्छा, म्हणजे भाषा हे एक साधन झालं, एक टूल. मग हे साधन वापरायला शिकणं हे एक स्किल, एक कौशल्य म्हणता येईल का? आणि हे स्किल शिकल्याचा काही ठरलेला क्रम वगैरे असतो का? हो, अगदी बरोबर. भाषा शिकणं हे एक कौशल्यच आहे आणि हो, त्याचा एक नैसर्गिक, नॅचरल क्रम पण आहे. सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे लहान मूल. बघा ना, जन्माला आल्यावर ते आधी फक्त ऐकतं, म्हणजे श्रवण. मग हळूहळू बोबडे बोल बोलू लागतं, ते झालं संभाषण. मग स्पष्ट वाक्य बोलायला लागतं, ते भाषण. आणि मग शाळेत गेल्यावर आपण वाचायला शिकतो, म्हणजे वाचन. आणि सगळ्यात शेवटी लिहायला, म्हणजे लेखन. हाच तो नैसर्गिक क्रम आहे. एक मिनिट, इथे मला एक प्रश्न पडलाय. आता बघा, पुण्यातली मराठी वेगळी वाटते, विदर्भातली म्हणजे नागपूरची मराठी वेगळी आणि कोकणातली तर अजूनच वेगळी. बोलतो तर आपण सगळे मराठीच, मग हा फरक का? म्हणजे एकाच भाषेचे असे वेगवेगळे प्रकार असतात की काय? अगदी बरोबर पकडलंय. इथेच तर खरी गंमत आहे. इथेच प्रमाण भाषा आणि बोली भाषा या दोन गोष्टी समोर येतात. जी भाषा आपण पुस्तकात वाचतो, बातम्यांमध्ये ऐकतो किंवा सरकारी कामात वापरतो, ती झाली प्रमाण भाषा, जिला व्याकरणाचे नियम असतात. आणि जी भाषा आपण रोजच्या जगण्यात, घरी, मित्रांमध्ये बोलतो, ती झाली बोली भाषा, जी प्रत्येक प्रदेशानुसार बदलते आणि म्हणूनच ती जास्त जिवंत आणि आपलीशी वाटते.
आता भाषेबद्दल बोलतोच आहोत तर आणखी एक महत्वाची गोष्ट आहे. काही भाषांना ना एक विशेष दर्जा दिला जातो, ज्याला अभिजात किंवा क्लासिकल लँग्वेज म्हणतात. पण हा दर्जा मिळवणं इतकं सोपं नाही. त्यासाठी काही कडक नियम आहेत. म्हणजे ती भाषा किमान 1,500 ते 2,500 वर्ष जुनी असावी लागते. तिची स्वतःची अशी एक स्वतंत्र मौलिक साहित्यिक परंपरा पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या भाषेच्या प्राचीन रूपात आणि आजच्या रूपात एक सलगता, एक धागा सापडला पाहिजे.
आणि आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट ही आहे की आपली मराठी भाषा हे सगळे निकष पूर्ण करते. रंगनाथ पठारे समितीने खूप अभ्यास करून हे सिद्ध केलंय. त्यांनी महाराष्ट्री प्राकृतपासून ते आजच्या आपल्या आधुनिक मराठीपर्यंतचा हजारो वर्षांचा प्रवास पुराव्यांसकट मांडला आहे आणि म्हणूनच मराठीला हा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी शिफारस करण्यात आली आहे. ओके, हे सगळं झालं बोलण्याबद्दल आणि ऐकण्याबद्दल, पण लिहिण्याचं काय? म्हणजे ही जी अक्षरं आहेत, चिन्ह आहेत, ही कशी आली? आपण आवाजाला अशा चिन्हांमध्ये बदलायला सुरुवात कशी केली? बरोबर, याच गरजेतून लिपीचा जन्म झाला. लिपी म्हणजे काय? तर आपण जे बोलतो ते ध्वनी, ते आवाज यांना दिलेली दृश्यचिन्ह, म्हणजे साऊंडला व्हिज्युअल फॉर्म देणं. आणि गंमत म्हणजे लिपी हा शब्द संस्कृतमधल्या लिप या शब्दावरून आलाय, ज्याचा अर्थ होतो लिंपणे किंवा माखणे. जणू काही आपण आपले आवाज ह्या चिन्हांनी कागदावर लिंपून ठेवतोय. याला आपण एक ब्रिज, एक पूल म्हणू शकतो. लिपी हा आपल्या तोंडातून निघणारा ध्वनी आणि त्या ध्वनीमागे असलेला अर्थ या दोघांना जोडणारा पूल आहे. जर ही लिपी नसती तर कागदावरच्या रेषांना काहीच अर्थ उरला नसता, त्या फक्त अर्थहीन खुणा ठरल्या असत्या. आणि आपण मराठी ज्या लिपीत लिहितो ना, ती आहे देवनागरी. तिचं अजून एक नाव आहे बाळबोध लिपी. बाळबोध का? कारण ती इतकी सोपी आहे की लहान बाळाला म्हणजे मुलांनाही सहज शिकता येते. तिची काही खास वैशिष्ट्ये आहेत, जसं की ती डावीकडून उजवीकडे लिहिली जाते आणि सगळ्यात मोठी ओळख म्हणजे शब्दांवरची आडवी रेष, जिला आपण शिरोरेखा म्हणतो.
अच्छा, पण मग मराठीसाठी सुरुवातीपासूनच देवनागरी लिपी वापरली जात होती का, की याच्या आधी पण कोणतीतरी वेगळी लिपी होती?
हो, होती ना. पूर्वीच्या काळी मोडी लिपी मोठ्या प्रमाणात वापरात होती. यादव काळात हेमाडपंतांनी ती विकसित केली होती. तिचा मुख्य उद्देश होता जलद लिहिणं, म्हणजे हात न उचलता सलग लिहिता यायचं. म्हणूनच तिला धाव लिपी किंवा इंग्रजीत रनिंग स्क्रिप्ट असंही म्हणत. जुने सरकारी दस्तऐवज बघितले तर ते याच लिपीत सापडतात.
आता लिपीबद्दल बोलतोय तर एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे, आदर्श लिपी. आदर्श लिपी म्हणजे काय? तर अशी लिपी जिच्यात प्रत्येक वेगळ्या आवाजासाठी, प्रत्येक ध्वनीसाठी एक आणि फक्त एकच चिन्ह असतं आणि प्रत्येक चिन्हाचा एकच ठरलेला उच्चार असतो. म्हणजे कोणताही कन्फ्युजन नाही. वन साऊंड, वन सिम्बॉल. जसा बोलणार अगदी तसंच लिहिणार.
हे ऐकून तर वाटतंय की आपली देवनागरी लिपी बऱ्यापैकी याच तत्वावर चालते, नाही का? मग आपण असं म्हणू शकतो का की देवनागरी एक परिपूर्ण, एक परफेक्ट, एक आदर्श लिपी आहे?
जवळजवळ पोहोचलोय आपण, पण 100% नाही. देवनागरी खूप शास्त्रीय असूनही तिच्यात काही छोट्या त्रुटी आहेत. एक उदाहरण देतो. च हे अक्षर घ्या. आपण चमचा म्हणतो आणि चंद्र पण म्हणतो. दोन्ही चचा उच्चार वेगळा आहे, बरोबर? तसंच जच, जग आणि जादू. उच्चार वेगळे, पण दोघांसाठी अक्षर मात्र एकच. हीच ती छोटीशी त्रुटी.
आणि हाच मुद्दा आपल्याला एका मोठ्या विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाकडे घेऊन जातो. विचार करा, जर देवनागरीसारखी इतकी पद्धतशीर आणि शास्त्रीय लिपीसुद्धा 100% परिपूर्ण नाही, तर मग जगात खऱ्या अर्थाने एक परिपूर्ण, एक आदर्श लिपी कधी अस्तित्वात येऊ शकेल का? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?